महाराष्ट्रातले गाव म्हणजे केवळ मातीचा गंध, हिरवळ आणि माणसांची माया. पण काही ठिकाणं अशी असतात जी त्या गावाचा हृदयाचा ठोका बनून जातात. आज आम्ही तुम्हाला घेऊन जातोय अशाच एका जागी, संगमनेर तालुक्यातील घारगावमध्ये. या घारगावमध्ये गेल्या 25 वर्षांपासून लोकांची भूक भागवणारा आणि प्रेमानं पोट भरणारा वडापाव म्हणजेच गगनगिरी वडापाव. 1999 साली फक्त 500 रुपयांत या वडापावच्या दुकानाची सुरुवात झाली. तेव्हा वडापावचा भाव होता फक्त 3 रुपये. गावकऱ्यांसाठी हा वडा म्हणजे केवळ नाश्ता नव्हे, तर रोजच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होता. त्या काळात वडापाव बनवणं म्हणजे हातावर मोजके पैसे, पण खूप प्रेम आणि चिकाटीची गोष्ट होती. आजही या दुकानात बघायला मिळते ती गोष्ट बाप लेकाची जोडी. वडापाव तसाच, चवही तशीच आणि माणसं मात्र अजून जास्त वाढलेली. खमंग वडा, त्यासोबत चटणी आणि मऊसर पाव. घारगावला आल्यावर गगनगिरी वडापाव खाल्ला नाहीत तर तुमचं येणंच व्यर्थ.
गेल्या 25 वर्षापासून परंपरा असलेले गगनगिरी वडापाव सेंटर घारगाव या ठिकाणी आहे. मी चंदनपूरचा आणि बोट्याला कायम जात असताना या ठिकाणी थांबतो आणि अतिशय चविष्ट असा वडापाव कस्टमरांना भेटतो आणि फार लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात. नाशिक, पुणे या साईडचे लोक इथं थांबतात आणि एक स्वादिष्ट असा वडापावचा स्वाद घेऊन इथून पुढे जातात. गगनगिरी वडापावचे मालक तुमच्यासमोर स्वतः ते 25 वर्षापासून या व्यवसायामध्ये आहेत. त्यांचे संबंधित बोट्यामध्येही त्यांचं एक वडापावचं दुकान आहे. त्यांची स्टार्टिंग ही वडापाव या बोट्यापासून झाली आणि बोट्यानंतर त्यांनी एक घारगावची एक दुसरी शाखा या घारगाव या ठिकाणी ग्राहकांना उपलब्ध करून दिली. अतिशय चविष्ट असा वडापाव आहे. तुम्ही पण एकदा या आणि या गगनगिरी वडापावला भेट द्या.
घारगाव या ठिकाणी गगनगिरी हा वडापाव हा एकच नंबर वडापाव आहे. तरी कुणी पण यायचं, घारगाव स्टँडच्या बाजूला शेळकेवाडी रोड या ठिकाणी वडापावची स्टॉल लावलेला आहे. आणि तरी पण हा 25 वर्षापासूनचा वडापाव आहे, एकच नंबर लागतो. कधी पण या आणि कुणी पण या आणि फक्त एकदा खाऊनच जावा. एकदा खाल तर परत परत याल आणि परत परत खाल.
छान वडापाव आहे तिथं, चांगला अनुभव आहे, चांगले वडापाव मिळतात, एकदम छान क्वालिटी पण सुंदर आहे, त्यामुळं चांगला वडापाव मिळतो इथं. सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
गगनगिरी वडापाव सेंटरमध्ये मी जवळजवळ 7-8 वर्षापासून येतो आहे. तर अतिशय चांगला वडा आहे हा.
आणि मागे एकदा आम्ही असंच आलो, वडापाव खाल्ला, घाई होती, आम्ही निघून गेलो. मला ती रुखरुख मनामध्ये होती. मग मी दुसऱ्या वेळी 5-6 महिन्यांनी येऊन ते पैसे दिले. आणि गगनगिरी नाव, आम्ही पण गगनगिरी महाराजांचेच भक्त आहे.
हा वडापाव असा आहे, घारगावला आलं का खाल्ल्याशिवाय घरी जाऊ वाटत नाही असं. आणि मला जेव्हापासून कळत नाही तेव्हापासून मी हा वडापाव खातो.
25 वर्ष झाली. वड्याचा भाव 3 रुपयांवरून 15 रुपये झाला, पण लोकांचं या वड्यावरील प्रेम किंचित सुद्धा कमी झालेलं नाही. गावात कोणताही सण असो, लग्न असो किंवा कोणताही समारंभ, गगनगिरी वडापावशिवाय ते पूर्णच होत नाही. या वडापावच्या दुकानामध्ये चवीसोबत स्वच्छता देखील पाळली जाते. ग्राहकांच्या मते येथील वडापाव म्हणजे हे वडापावचं दुकान नाही हो, ही आमच्या घारगावची ओळख आहे. या दुकानाची खरी जादू आहे कुटुंबाच्या प्रेमाचा वसा. बाप आणि लेकानं मिळून गावाला दिलेलं हे 25 वर्षाचं चविष्ट योगदान. मालक गीताराम काळे यांनी आपल्या मुलाला देखील लहानपणापासूनच दुकानावर सोबत ठेवलं आणि आज ही बापलेकाची जोडी घारगावमध्ये ग्राहकांचं मन सांभाळत आहे.
हे स्टार्ट 1999 सालापासून केलेली आहे. हे दुकान 500 रुपयावरती चालू केलेलं दुकान आहे आणि आत्तापर्यंत चाललेलं आहे सगळं व्यवस्थित. पब्लिकनी मला साथ दिली, मी पब्लिकला साथ देतो. हे वडापावचं दुकान 25 वर्ष 26 वर्ष झाले. 1999 साली चालू केलं आहे, त्या आत्तापर्यंत चालवतो आहे. तेव्हा 3 रुपये वडापाव होता, आता 15 रुपयापर्यंत वडापाव आणला आहे. जी स्टार्ट सुरुवात चव दिली ती चव आत्तापर्यंत चालू आहे. टेस्टमध्ये काही बदल होऊन दिलेला नाही आहे आणि तीच टेस्ट आम्ही ठेवणार आहे पुढं परंपरेनुसार.
हा फक्त वडा नाही, ही आहे चवदार आठवण, एका गावाची भावना आणि एका कुटुंबाची मेहनतीची, चिकाटीची आणि प्रेमाची गोष्ट. ही आहे गोष्ट गगनगिरी वडापाव घारगावची. 25 वर्ष चव, मेहनत आणि माणुसकी जपणारी. तुमच्या गावातही अशी एखादी जागा असेल जी वर्षानुवर्षे माणसांच्या आठवणीत जिवंत आहे, तर लगेच कमेंटमध्ये नाव सांगा.